नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी ना बाळांनो तुम्हाला रेसिपी करून दाखवणार नाहीये. आज आहे ना माझ्या स्वयंपाकघरात एक पाहुणा आलेला आहे, खूप कामाचा आहे, तर ती तुम्हाला मी ओळख करून देणार आहे त्या पाहुण्याची. ते पाहुणा म्हणजे ना सॉफ्टेलची पिठाची गिरणी. पहा किती छोटी आहे पिठाची गिरणी, अगदी मिक्सर असतो ना तशीच आहे. तुम्ही ना हिला स्वयंपाकघरात कुठे पण कमी जागेत मांडू शकतात. ती बॉक्स बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल किती छोटी आहे पिठाची गिरणी. प्रत्येक महिलेचं कर्तव्य आहे तिच्या कुटुंबाला चांगला आणि पौष्टिक स्वयंपाक करून घालणे आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणे. आजकाल आहे ना बरेच लोक शहरामध्ये विकतचं पीठ वापरते, त्यापासून पोळ्या, भाकरी, भजे, ढोकळा असे पदार्थ बनविते. काही मंडळी आहेत ना सारखं सारखं गिरणी जावा नाही म्हणून एकदमच लय दळून आणते. आणि काही जण आहेत ना विकतचं पण पीठ वापरते. ही विकतचं पीठ आहे ना जास्त दिवसाचं दळलेलं असू शकतं. की जास्त दिवसाचं दळलेलं पीठ तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे आपल्या शरीराला कसं असतं ती. सध्याच्या कोरोनाच्या वातावरणात आपल्याला आहे ना आपल्या कुटुंबाची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आहे ना आपल्याला ही गिरणी आहे ना खूप फायद्याची आहे. या गिरणीमध्ये ना तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ असे फटाफट दळून तुम्ही ताजे पीठ तयार करू शकता. अशा ताज्या ताज्या पिठाची तुम्ही चपाती किंवा भाकरी बनवली ना आपल्या शरीराला खूप पौष्टिक असते. सगळ्यात महत्वाचं आहे ना ह्या गिरणीचं जात आहे ना जुन्या पद्धतीतलं दगडाचं जात आहे. ह्या दगडी जात्यावर दळलेलं पीठ आहे ना शुद्धता असतच, सोबत आपल्या शरीराला भेसळ पिठाचा धोका नसतो. या गिरणीमध्ये सगळं धान्य आणि शिवाय मसाल्याचे पदार्थ पण तुम्ही दळू शकता. जसं का तुम्ही मिरची, धने, काळी मिरी, जिरे, हळद याच्यासारखं तुम्ही सगळं दळू शकता. आता आपण कच्ची मिरची पावडर आणतो, धने पावडर आणतो, जिरे पावडर आणतो आणि त्याच्यात भेसळ पण असू शकते. ती ना लय दिवसाचं दळलेलं असल्यामुळे त्याची पौष्टिकता कमी झालेली असते. विकत आणण्यापेक्षा आपल्या गिरणीत घरच्या घरी घरीच दळायचं, फ्रेश दळायचं. आणि तुम्ही ना कमी प्रमाणात म्हणलं ना तरी या गिरणीत दळू शकता. दुसरी चांगली गोष्ट आहे ना या गिरणीचं वजन आहे ना फक्त 26 किलो आहे आणि एका तासामध्ये ना तुम्ही 6 ते 10 किलो ह्याच्यात धान्य दळू शकता. गिरणी ना वापरायला खूप सोपी, म्हणून लहान ते मोठ्यापर्यंत कोणी वापरू शकतं. या गिरणीचं वरचं भांड आहे ना याच्यामध्ये आपल्याला धान्य टाकायचं असतं.
तुम्ही ना ह्या भांड्यामध्ये धान्य टाकून तुमचं घरातलं दुसरं काम सुद्धा करू शकतात. ही धान्य टाकायचं भांड आहे ना, ही भरपूर मोठं आहे, याच्यात भरपूर धान्य बसतंय. या गिरणीला खालच्या बाजूला चालू बंद करायला बटन आहे. गिरणीला ही जुन्या पद्धतीचं दगडी जात आहे, याच्यावर सगळं धान्य दळल्या जातं. गिरणीचं असं हँडल फिरवून तुम्ही धान्य असं बारीक किंवा असं जाडसर दळू शकता. चला आता तुम्हाला आहे ना ही गिरणी कशी वापरायची ती दाखविते आणि गव्हाचं पीठ आहे ना दळून दाखवते. आता आपलं गव्हाचं पीठ आहे ना बारीक येण्यासाठी हे हँडेल आहे ना इकडे करायचा असा. आता हे हँडेल आहे ना आपल्याला गव्हाचं पीठ बारीक येण्यासाठी मी बारीक याच्यावर करून घेतलाय. पहा आता मी लाईटीचं बटन चालू केलंय ना, आपल्या गिरणीमध्ये हो का लाल लाईट लागली. आता हे गिरणीचं बटन आहे ना इकडे फिरवलं ना मग गिरणी चालू होती. आता तुम्हाला गिरणीचा आवाज आलाच असेल. आता मी गिरणी चालू केली, ह्या भांड्यामध्ये गहू घालू. पहा बाळांनो, आता आपलं पीठ दळायला सुरुवात झाली. आता आपलं गहू दळायला सुरुवात झाली. आता तुम्हाला मी दाखवते, पहा आता किती बारीक पीठ दळल्या गेलंय. आता मी तुम्हाला खाली पण दाखवते आपलं पीठ कसं काय दळून झालंय. पहा आता आपलं हे गव्हाचं पीठ दळून झालंय आणि किती बारीक झालंय, खूप मस्त दळलंय. आणि याला ना लई वेळ बी नाही लागला, 10 ते 15 मिनिटात डबा भरून पीठ दळून झालंय. फक्त 10 मिनिटामध्ये मी ताजं ताजं हे डबा भर पीठ दळून घेतलंय. आपलं आहे ना गव्हाचं पीठ आता दळून झालंय. तुम्हाला आहे ना आता गव्हाचा मी भाडा पण दळून दाखवते. आता आपल्याला लापशीचा भाडा दळायचा आहे ना, म्हणून हंडेलची शिटिंग आहे ना थोडी जाड याच्यावर करून घेते. आता ही भाडा दळायला मी गहू घेतले, आता हे भांड्यात घालीते. पहा बाळांनो, आपला लापशीचा भाडा पण दळून झालाय, किती छान झालाय. लापशीला बनवितो असाच झालाय. मला आहे ना अर्धा डबा भाडा दळायला 5च मिनिटं लागले या गिरणीमध्ये. मी तुम्हाला ह्या गिरणीवर गहू गव्हाचा भाडा दळून दाखवला. तुम्हाला आहे ना ह्या गिरणीमध्ये बारीक पासून तर जाड पर्यंत कोणता पण पदार्थ दळता येतो, कारण आहे ना ही गिरणी 1 HP च्या पॉवर वाली आहे. माझं दळून झालंय, या गिरणीवर मी झाकण ठेवते आणि याच्याबरोबर कवर आलंय नी, या कवरनी गिरणी झाकून ठेवायची.
पहा ना, आता ही पूर्ण गिरणी झाकून गेली. एवढं मोठं कवर आपल्याला कंपनीकडून भेटतं. आणि तुमचं दळण बिळण झालं ना बाळांनो, मग ही गिरणी चांगली पुसायची आणि हे कवर घालून झाकून ठेवायची. जसं चपातीला बारीक पीठ लागत, दिवाळीला आपण लाडू चकलीला पीठ रवेदार बनवतो ना, ती पण तुम्ही याच्यात बनवू शकता. गव्हाचा भरडा, गव्हाचा रवा ते पण तुम्ही याच्यात दळू शकतात. गिरणीतून दळलेलं पीठ बाहेर यायला ही जागा आहे, याला ही पिशवी लावून तुम्ही पीठ डब्यात सोडू शकतात. या गिरणीमध्ये मुंग्या झुरळ किडे जाऊ नये म्हणून ही जागा बंद करायला त्यांनी एक झाकण दिलंय, ती असं गिरणीच्या तोंडाला लावून ते गिरणीचे तोंड बंद करू शकतात. या गिरणीला आहे ना खालच्या बाजूला चाका असल्यामुळे ना घरात तुम्ही कुठे बी जाऊ शकतात घेऊन. या गिरणीला आहे ना साफ करताना धुवायची गरज नाही, तुम्ही या ब्रशने तिला साफ करू शकतात. ही गिरणी 1 HP ची असल्यामुळं हिला काही लाईट जादा लागणार नाही, म्हणूनच लाईट बिल कमी येणार बाळांनो. बघा आता माझं वय 70 आहे, तरी पण मी ही गिरणी वापरू शकते आणि घरात आहे ना कुठं पण नेऊ शकते. आता थंडी पण खूपच पडलेली आहे, मग थंडीत खायला मिक्स डाळी, धान्य, कडधान्य एकत्र दळून त्याचे गरमागरम पौष्टिक धपाटे बनवू शकतात. बाळांनो, रोज रोज चपात्या खाऊन आपलं वजन बी वाढतं आणि आज साखर पण वाढती. त्यामुळं माझी माझ्या नातवंडांची काळजी घेण्यासाठी मी ही गिरण नवीन आणली. आता मी या गिरणीत ज्वारी, बाजरी, तांदूळ दळून मी तब्येतीची काळजी घेऊ शकते. बाळांनो, तुम्ही म्हणता आणि हीच गिरणी का बरं घ्यायची? ही Softel गिरणीची कंपनी 30 वर्षापासून गिरण्या बनविती. या कंपनीच्या गिरण्या आहेत ना जगभरात चौकडे विकल्या जातात. तुम्ही जर ही गिरणी घेतली ना तर तुम्हाला कंपनीतर्फे 3 वर्षाची वॉरंटी मिळेल. सध्याच्या व्हायरल रोगाच्या वातावरणात आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी मी तर आवर्जून सांगेन, ही गिरणी आहे ना नक्की घ्या. मला आहे ना खूप आवडली ही गिरणी. तुम्हाला जर ही गिरणी घ्यायची असेल ना तर याची लिंक आहे ना मी खाली दिलेली, याच्यावर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्ही ना बाळांनो ही गिरणी ऑर्डर करताना ना आजी 500 हे कोड वापरा, मग तुम्हाला आहे ना 500 रुपयाची सूट मिळेल. तुम्ही ही गिरणी ऑर्डर केली ना बाळांनो, तुम्हाला ना 5 ते 7 दिवसातच ही डिलिव्हरी घरपोच मिळेल. ही गिरणी घ्यायला तुमच्याकडे जरी एकदम पैसे नसले ना तर तुम्ही ही गिरणी हप्त्यावर पण घेऊ शकता. ही गिरणी ना माझ्या घरी आल्यावर मला Rasoi Shop ना एक लिंक पाठवली होती, त्याच्यावर आहे ना मी क्लिक केलं आणि त्यांचा ना जरा वेळाने लगेच फोन आला मला. त्यांनी आहे ना खूप सोप्या पद्धतीने ही गिरणी कशी वापरायची, कशी जोडायची मला सगळं समजून सांगितलं.
ही गिरणी घरी येताना जरी मोडतोड झाली ना तर त्याची काळजी तुम्ही करू नका, कारण कंपनी तुम्हाला ना लगेच दुसरी गिरणी देईन. पहा बाळांनो, किती मस्त गिरणी आहे आणि संपूर्ण स्टीलची गिरणी आहे आणि हिला जागा पण थोडीच लागती आणि शिवाय लाईट पण कमी लागती आणि पीठ दळताना बाहेर पण उडत नाही आणि दिसायला पण किती सुंदर आहे. मला तर खूप आवडली ही गिरणी. तुम्ही बाळांनो ही गिरणी आहे ना नक्की घ्या. जाता जाता मी एवढंच म्हणत की ही बडे काम की चीज आहे. मग बाळांनो, मागवली का तुम्ही ही गिरणी? जर मागवली असते ना तर तुम्ही वापरता का? मला ही कमेंट करून नक्की सांगा बरं का. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असणार ना तर लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. चला भेटू आता पुढच्या रेसिपीला.